दररोज निष्पक्ष व ताज्या बातम्या पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. पोलीस आयुक्त नागपूर शहर यांनी शहरातील अपघात कमी होण्याच्या उद्देशाने मिशन जीवन रक्षा अभियान सुरू केलेले असून त्या अंतर्गत 13 मार्च 2025 व 14 मार्च 2025 रोजी नागपूर शहरात विविध ठिकाणी नाकाबंदी राबविणे तसेच डीडी पथके कार्यान्वित करण्यात आले होते. त्यानुसार पोलीस उपायुक्त वाहतूक शाखा यांच्या अंतर्गत सर्व वाहतूक परिमंडळातर्फे 13 मार्च 2025च्या सायंकाळपासून ते 14 मार्च 2025 रोजी रात्री उशिरापर्यंत शहरात एकूण 40 ठिकाणी नाकाबंदी राबविण्यात आली. तसेच विविध ठिकाणी डीडी पथके नियुक्त करून मद्यप्राशन केलेल्या नागपूर शहरातील एकूण 281 वाहन चालकांविरुद्ध तर कामठी येथे एकूण 29 वाहन चालकांविरुद्ध DRUNK&DRIVEची कार्यवाही करण्यात आली आहे.